सातारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत असून कोयना धरणामध्ये सत्तर टीएमसी पाणीसाठा झालाय, तर धोम धरणामध्ये पाच पॉईंट सात टीएमसी पाणीसाठा झालाय. धोम बलकवडी धरण अडीच टीएमसी भरलेलं आहे. कनेर धरणाची क्षमता दहा टीएमसी असून या धरणात साडेसात टीएमसी पाणीसाठा आजपर्यंत आहे. एकूणच सातारा जिल्ह्यामध्ये मोठे सहा प्रकल्प असून मध्यम स्वरूपाचे दहा प्रकल्प आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये एकशे सत्तावन्न टीएमसी पाणी साठवण क्षमतांची धरणं असून आजपर्यंत नव्वद टीएमसी पाणीसाठा सातारा जिल्ह्यातील धरणांमध्ये झालेला आहे. म्हणजे एकूणच त्रेसष्ट टक्के धरणं पाण्याने भरली आहेत. गतवर्षी या दिवशी चौऱ्याहत्तर टीएमसी पाणीसाठा झालेला होता. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी मागील चार पाच दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे पाणीसाठ्यामध्ये लक्षणीय वाढ होतीये. बुधवारी सायंकाळी साडेपाचपर्यंत कोयना परिसरामध्ये सकाळपासून सदुसष्ट मिलीमीटर पाऊस झाला, तर नवजा इथं एकशे सहा मिलीमीटर पाऊस झालाय. महाबळेश्वर इथं एक्क्याण्णव मिलीमीटर पाऊस झालाय. तसंच वीर धरणाची साठवण क्षमता साठ टीएमसी असून हे धरण पंच्याहत्तर टक्के भरलं आहे. या धरणातून पाणी सोडण्यात येत असून नागरिकांनी खबरदारी घ्यावी असा सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. डोंगर परिसरामध्ये किरकोळ दरड पडण्याच्या घटना घडल्या असून प्रशासनानं जेसीबीच्या साहाय्यानं तात्काळ रस्ते वाहतुकीसाठी खुले केलेत.